आपल्या महाराष्ट्र सरकारनं आपल्या मुलांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम सुरू केलेला आहे की नाही? हा, त्याचा पाठीमागे उद्देश काय आहे? तर आपल्या शाळेत मुलं आनंदानं नाचत खेळत बागडत शाळेत यावी. तसं आम्ही डीएड असल्यामुळे आम्ही बाल केंद्रित आनंददायी कृती शिक्षण शिकवतोयच, हे आम्ही करतोयच. पण आता काही अलीकडे काळात मुलांचं काय झालंय, मानसिक ताणतणाव वाढल्या. सारखं मोबाईल, मुलं मोबाईल घेऊन बसतात. मोबाईल काय होते, चिडचिड होत्या. मुलगा छोटा मुलगा असतोय, आई म्हणते मोबाईल दे. ए आई, मी मोबाईल बघतो म्हणा, मला छोटा बघायचं आहे ना. हा, आपलं मग राग येतो आपल्याला, मग चिडचिड होत्या. टीव्ही पण आपण उठत नाही, रिमोट बदललं की माझं चॅनल बदललं राग येते. त्यामुळे मानसिक ताणतणाव कमी होण्यासाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम शासनानं सुरू केलेला आहे. तर या बरेच धमाल गोष्टी आहेत, खेळू करू शकू आपल्याला आहे नाही, त्यात आपण काय करणार आहे, बरेच गोष्टी आपण शिकणार आहोत. त्यात आनंदाला आपण काय करायचं आहे, आनंददायी शनिवार आपण हा उपक्रम राबवायचा आहे. तर बघा, आज आपण घेणार आहे पावसाचं गाणं. कुठलं घेणार आहे? म्हणजे पावसाची गोष्ट आहे. काय आहे? गोष्ट आहे. दुसरी धड्यात जुन्या पुस्तकात हा पावसाळी धडा होता, ये रे रे पावसा. काय धडा होता आयुष? ये रे रे पावसा. त्या सदू नावाचा मुलगा असं बाहेर पडला असतोय आणि बाहेर पडताना काय आलं असते? बोल ना बरे. बाहेर पडताना काय होतंय? मोठा पाऊस होतोय, अचानक वारा सुटतोय, धडाम धूम आवाज येतोय आणि पाऊस एकदम अचानक पाऊस येतोय. तसं सदू घाबरला आणि सदू काय म्हणला, सदू एका घराच्या आडोशाला उभा राहिला आणि बघायला पाऊस आणि वरनं आवाज आवाज आला, सदू ए सदू. तर सदू कुठनं आवाज आला? मग सदू घाबरला. तर पाऊस म्हणला, अरे सदू इकडे बघ, मी पाऊस बोलतोय. सदू म्हणला, पप्पा पाऊस तू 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 बोलतोयस? हो, पाऊस म्हणला मीच बोलतोय. तर मग सदू म्हणला, अरे पावसा पावसा तू असा अचानक कुठून आलास? मग पाऊस म्हणला, माझी तुला गोष्ट सांगतो. मी आधी होतो पाणी. कुठं काय होतं आधी? पाणी. नदी, समुद्र, तळी ह्यात असं तरंगत होतो. आणि काय झालं, उन्हाळ्यात कडक ऊन पडलं. कसं ऊन पडलं? कडक. मग माझी काय झाली, पाण्याची काय झाली, वाफ झाली, वर वर गेलं. आणि वर गेल्यावर माझं काय झालं, ढग तयार झालं. काय झालं? हो. मी आणखी उंच गेलो, वारं मला वर ढकलू लागलं, आणखी उंच गेलो. आणि उंच गेल्यावर काय झालं, मला ते गार हवा लागली. गार हवा लागली, मी गारटलो, झरकन खाली आलो. त्याला तुम्ही काय म्हणता? पाऊस. मग सदू म्हणला, पावसा पावसा तुझी मज्जा आहे की रे बाबा. तू जमीन असताना पाणी असतोस, ढगात जाताना वाफ होतोस, वर गेल्यावर ढग होतोस आणि खाली ताना झरकन काय होतोस? पाऊस होतो. अशा वेगवेगळ्या रूपात राहायला तुला मजा येत असेल नाही? हो मला पाऊस, मला खूप खूप मजा येते. आणि पाऊस काय म्हणला सदूला, अरे माझी सगळी वाट बघतात. सदू म्हणला, वाट बघतात कशी काय बरं? तर पाऊस म्हणला, मी काय करतो, जेव्हा पाऊस खाली येतो तेव्हा मी नदी, तळे, नाले या सगळ्यात वाहतो. नदीतनं वाहताना सगळे माझी वाट बघतात. सदू मला कसं काय? पाऊस म्हणला, बघा जेव्हा मी नदीत वाहतो तेव्हा तुमच्या त्या नदीत पाणी तुम्ही प्यायला वापरता का नाही? नळात नाही तुमच्या घरात पाणी प्यायला येतं, मग ते त्याची मोटर असते नदीत, ते टाकीत साठवते, त्यांना तुमच्या घरी पाणी नळात नाही पाणी येतो. परत तुम्ही आंघोळी पाणी वापरताय, कपडे धुवायला वापरताय, भांडी धुवायला वापरताय. परत आपले पशुपक्षी आहेत त्यांना प्यायला, ते पण माझी वाट बघतात पाणी, तहान लागली पाणी प्यायला. परत झाडे, झुडपे, वेली, शेतकरी शेतांना पाणी देतो है की नाही? मग ते देखील माझी सगळी वाट बघतात. सदू म्हणला, मज्जा आहे बरं का तुझी, मी पण तुझी वाट उद्या वाट पाहिजे बरं का, उद्या पुन्हा ये बरं का. असा सदू म्हणला. ठीक आहे मला पाऊस, उद्या येतो. तर आपण कुठलं गाणं म्हणणार आहोत? पावसाचं. म्हणाय सगळेजण डन सगळे. हा.
झिम्मड पाऊस.
झिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो, नदीत तुफान दुथडी वाहत. झिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो, नदीत तुफान दुथडी वाहत. रेनकोट नसताना पाऊस गाठतोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. धोय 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 पाऊस पडतोय रे. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
राईट.
मुसळधारांनी पडतो पाऊस, वाकडा तिकडा कोसळतो पाऊस. मुसळधारांनी पडतो पाऊस, वाकडा तिकडा कोसळतो पाऊस. चारही दिशांनी पाऊस झोडतोय रे.
काय दोन दोन दोन.